स्वामींची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट यामुळे उत्साहाने होतोय माझा हा यूट्यूबचा प्रवास. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.
आपण आज बनवणार आहोत मस्त मोड आलेली मूग आहेत हे, आणि मी काल सकाळी भिजत घातले आणि संध्याकाळी याला असे चाळणीमध्ये फक्त ओतून ठेवले आणि वरून झाकण ठेवलं टोपाचं, तर इतके सुंदर त्याला मोड आलेत. आणि आता आपण याची मस्त उसळ करणार आहोत. तर आज आपण उसळची रेसिपी पाहूया.
तर आपल्याला मुगाची उसळ बनवण्यासाठी लागणार आहे खोबरं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि कांदा. आपण टोमॅटो चिरून घेतलाय, कांदा चिरून घेतलाय, खोबऱ्याचे काप करून घेतलेत, लसूण सोलून घेतलाय, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हे मुगही स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपण कालवणाला फोडणी करणार आहोत आणि खोबरं आणि लसूणची आपल्याला पेस्ट करायची. तर पहिली कढई गरम करायला ठेवूया आणि यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया.
दोन चमचे तेल घालून घेऊया.
आता तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये घालूया जिरं तडतडायला. आता आपलं तेलही छान गरम झालंय.
यामध्ये घालूया जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, कांदा. हे छान परतून घेऊया. आता कांदा परतून झालाय. आता यावर घालूया टोमॅटो. आता यावर मीठ घालून घ्या. कांदा टोमॅटोवर मीठ घातल्याने आपला कांदा आणि टोमॅटो लवकर मऊसूद होतो.
दोन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे पटकन आपला टोमॅटो मऊ होऊन जाईल. कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालाय. आता यावर आपण मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी आपण घालूया याच्यात खोबरं आणि थोडंसं लसूण. याआधी आपण लसूण घातलेला आहे आणि खोबरे लसूणमध्येही मी थोडासा घातलाय. छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मसाले जाणार आहे धना पावडर, हळद, गरम मसाला, म्हणजे सगळं मिक्सवाला मसाला आहे हा, थोडंसं हिंग. आता हे घालून घेऊया आणि छान मसाला असा टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं असं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स होऊन जातो. आणि आता यावर घालूया आपली मोड आलेले मूग. मसाला आणि मूग चांगले मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला सुक्की डब्याला भाजी द्यायची असेल तर याच्यामध्ये अंगावर थोडंसं अगदी अर्धा कप पाणी घालून घ्या आणि असं शिजून छान अशी सुक्की भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता. पण आपल्याला आता याची उसळ बनवायची आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. याला शिजायलाही थोडंसं पाणी लागेल, त्यामुळे तुम्हाला रस्सा कितपत धरायचा आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्या. अतिशय पौष्टिक अशी मुगाची उसळ. आता आपल्याला थोड्या वेळीला सहा सात मिनिटं झाकण ठेवून शिजून द्यायचंय.
ही मुगाची उसळ तुम्ही सुकी पण ठेवू शकता, डब्याला अतिशय छान लागते ती. तर आणि तुम्हाला भातासोबत भाकरीसोबत खायची असेल तर मग असं थोडासा रस्सा ठेवून करा. आता पावसाळ्याच्या दिवसात जसं म मटकी, मूग याच्या उसळी खूप छान लागतात. आणि आमच्याकडे तर तुरी, राजमा हे सगळे गावचे प्रकार बनले जातात. मी आधी तुम्हाला तुरीची, राजम्याची रेसिपी दाखवलेली आहे, आपली मटकीची रेसिपी दाखवून झालेली आहे. तर पाहूया आपण आपली. तर आता अशा प्रकारे आपले पाच सहा मिनटं झालेत आणि आपली मुगाची उसळ आपण शिजली की नाही ते एकदा चेक करून पाहूया. अजून थोडीशी कच्ची आहे, म्हणजे आपल्याला आपण जर कढईत शिजवलं तर आठ ते नऊ मिनटं शिजायला पकडून जा. जर कुकरमध्ये शिजवली तर एका शिट्टीमध्ये मूग शिजतात.
मोड आणून जीवनसत्व वाढतात, पण तुम्ही डायरेक्ट जरी मूग असे शिजायला घातले स्वच्छ धुवून निवडून तर ते मुगाचं मेदगंही खूप छान चवीचं होतं. तेही अगदी एका कुकरला एका शिट्टीमध्ये शिजलं जातं. मूग हे पटकन शिजतात, आयत्या वेळेस भाजीला ते बरे पडतात आणि पौष्टिक पण असतात खूप. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस पटकन भाजी करायची त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता.
उसळ शिजली की नाही आपण चेक करूया. आणि मस्त अंगापुरतं पाणी धरले असं बघा, छान एकदम, फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही, अशी मिडियम केलेली आहे आणि मस्त ती शिजून रेडी झालेली आहे. आणि आता आपण याच्यावर वरून घालूया कोथिंबीर, मस्त गार्निशिंग करूया. अगदी अशी तुम्ही ही प्लेटमध्ये घेऊन याच्याबरोबर थोडीशी शेव वगैरे खाल्ली तरी खूप पौष्टिक आहे. आणि तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा राईससोबत तुम्ही खाऊ शकता. तर आता आपली ही उसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे.
सकाळच्या वेळी असे मूग जर तुम्ही नाश्त्याला केले, खाली कांदा, टोमॅटो आणि थोडंसं मीठ आणि चाट मसाला घालून जर नाश्ता दिला तर खरंच खूपच हेल्दी नाश्ता आहे. नक्की ट्राय करून पहा, आमच्याकडे बनवला जातो हा नाश्ता.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही उसळची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे माझे व्हिडिओ नवनवीन पाहतात, जे नवीन माझे ज्या मैत्रिणी माझे व्हिडिओ नवीन पाहतात त्यांनी माझ्या चॅनलला आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणींना. आणि तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
Subscribe.